शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना पहिली सत्ता मिळवून दिली ती याच ठाण्याने. आनंद दिघेंसारखे निष्ठावंत आणि कडवट शिवसैनिक ज्या मातीत घडले तेच हे ठाणे. या ठाण्यात आज शिवसेनेचे दोन गट पाहायला मिळतात. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने ठाण्यात कोण उभं राहणार अशी चर्चा आहे. त्यात uddhav thackeray गटाने पक्षफुटीनंतरही भक्कमपणे साथ देणाऱ्या rajan vichareंना ठाणे लोकसभेतून उमेदवारी दिली. पण तुम्हाला माहितीये, ठाणे सध्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असला तरी तो एकेकाळी भाजपाचा परंपरागत मतदारसंघ होता. या मतदारसंघातून भाजपा विचाराचे प्रतिनिधी संसदेत जायचे. नेमकं ठाणे मतदारसंघाची काय राजकीय गणितं आहेत? हा मतदारसंघ भाजपाकडून शिवसेनेकडे कसा आला? यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून जाणून घेऊया. ठाणे मतदारसंघात एकूण सहा विधानसभा येतात. त्यात ठाणे शहर, जिथून भाजपाचे संजय केळकर आमदार आहेत. कोपरी पाचपाखाडी खुद्द मुख्यमंत्री eknath shinde यांचा हा मतदारसंघ. ओवला माजीवाडा मतदारसंघात प्रताप सरनाईक जे सध्या शिंदेंसोबत आहेत. मीरा भाईंदर मतदारसंघ जिथे अपक्ष आमदार गीता जैन असून त्या भाजपासोबत आहेत. ऐरोली मतदारसंघात भाजपाचे गणेश नाईक आणि बेलापूर मतदारसंघात भाजपाच्या मंदा म्हात्रे या आमदार आहेत. ठाणे मतदारसंघ आपल्याकडेच असावा यासाठी शिंदे गट आणि भाजपा दोघंही आग्रही आहेत. परंतु कधीकाळी हा मतदारसंघ भाजपाकडे होता. या ठिकाणी भाजपाची वैचारिक पायाभरणी करणारे रामभाऊ म्हाळगी आणि राम कापसे हे लोकसभेत प्रतिनिधित्व करत होते. एकोणीसशे सत्याहत्तर साली रामभाऊ म्हाळगी या मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये म्हाळगींनी बाजी मारली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या निवडणुकीत या जागेवर काँग्रेस विजयी झाली. परंतु पुन्हा एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्याण्णव ह्या काळात भाजपानं ठाणे मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणला. मात्र कालांतराने shivsena भाजपा यांची युती झाली. balasaheb thackeray यांचं ठाण्यावर विशेष प्रेम होतं, कारण येथून शिवसेनेला पहिली सत्ता मिळाली. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंच्या आग्रहापुढे भाजपा नेत्यांचं काहीही चाललं नाही. एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत anand dighe यांच्या हट्टामुळे बाळासाहेबांनी भाजपाचा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेसाठी काढून घेतला. युतीमुळे भाजपाचाही नाईलाज झाला आणि तिथूनच ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला बनायला सुरुवात झाली. एकोणीसशे शहाण्णव साली शिवसेनेनं या मतदारसंघातून प्रकाश परांजपे यांना उमेदवारी दिली आणि ते निवडूनही आले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या निवडणुकीत प्रकाश परांजपे हे ठाण्याचे खासदार राहिले.
दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच ठाण्यात शिवसेनेचा पराभव झाला. त्यानंतर पुन्हा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेनं हा मतदारसंघ आपल्याकडे कायम ठेवला. rajan vichare हे दोन्ही निवडणुकीत एक लाखांच्या फरकाने विजयी झाले. मागील अनेक निवडणुकीत युतीमुळे thane मतदारसंघावर भाजपाचा दावा सांगितला नव्हता. युती धर्म म्हणून हा मतदारसंघ कायम शिवसेनेच्या वाट्याला गेला. मात्र आता परिस्थिती बदलली. शिवसेनेचे uddhav thackeray आणि eknath shinde असे दोन गट पडलेत. त्यात ठाण्याचे विद्यमान खासदार rajan vichare यांनी ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या मतदारसंघाचा खासदार शिंदेंसोबत नसल्याने भाजपाला आता आयती संधी मिळाली. त्यामुळे ठाण्याचा पारंपरिक मतदारसंघ पुन्हा आपल्याकडे खेचण्यासाठी वरिष्ठ नेते आग्रही आहेत. thane हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असला तरी तिथला खासदार शिंदेंसोबत नाही असा युक्तिवाद करण्यात येतोय. त्यात भाजपाचे सर्वाधिक आमदारही या मतदारसंघात आहेत. त्यामुळे thane हा पारंपरिक मतदारसंघ पुन्हा भाजपाला मिळणार का हे पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचसोबत जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या Marathi News Diary चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.